नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अतिशय सुंदर मराठी निबंध. छत्रपती शिवाजी महाराज हे शूर, पराक्रमी आणि आदर्श राजा होते. त्यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले आणि आईचे नाव जिजाबाई असे होते. माता जिजाऊंनी त्यांच्यावर उत्तम संस्कार केले. छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक होते. त्यांनी वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी मावळ्यांसोबत स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. त्यानंतर त्यांनी तोरणा, सिंहगड, कोंढाणा यासारखे अनेक किल्ले जिंकले. त्यांनी तानाजी, बाजीप्रभू, मुरारबाजी, नेताजी असे जीवाला जीव देणारे मावळे तयार केले. छत्रपती शिवाजी महाराज रयतेचे राजा होते. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगड किल्ल्यावर त्यांचा राज्याभिषेक झाला. त्यांनी गोरगरीब रयतेला सुखी केले. स्वराज्यासाठी अनेक नवनवीन योजना आखल्या. शेतकऱ्यांच्या हिताचा विचार केला. त्यांनी योग्य प्रशासन, न्यायव्यवस्था व नौदल आणि उत्कृष्ट उपचार यंत्रणा निर्माण केली. दुर्दैवाने तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी जगाचा शेवटचा निरोप घेतला. त्यांच्या पराक्रमाची गाथा आजही आपल्याला प्रेरणा देते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन मराठी निबंधांसाठी आमच्या Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.